उंदरावर बैसोनी दुडदुडा येसी, हाती मोदक लाडू घेऊन या खासी. भक्तांचे संकटी धावूनी पावसी, दास विनविती तुझिया चरणाशी. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होसी तू भोळा, आरक्त पुष्पांच्या घालूनी या माळा. कपाळी लावूनी कस्तुरी टिळा, तेणे तू दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवा आधी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाचे दिवशी चंद्र शापिला, समवी देवे मोठा आकांत केला. इंदू येवोनी चरणी लागला, श्रीरामा बहुत शाप दिधला. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवाधी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता तू ये गणनाथा, नेत्र शिणले तुझी वाट पाहता. किती अंत पाहसी बा विघ्न हरता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवा आधी तू देव माझा. जय देव जय देव.